कहर केला पावसाने, निसर्ग ही कोपला. अहो कहर केला पावसाने, निसर्ग ही कोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. अचानक भयानक ही वेळ बघा आली, दुबळ्या संसाराची राख रांगोळी झाली. पाहता पाहता गाव सारा, अरे पाहता पाहता गाव सारा पाण्यानं तो व्यापला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. गोठ्यामधी हाका मारी गाई आणि वासर, शेळ्या मेंढ्या बैल आणि म्हशीची ती म्हसर. तो हाहाकार झाला आणि खेळ सारा संपला. तो हाहाकार झाला आणि खेळ सारा संपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. भयानक ते रूप घेऊन आला महापूर, सुखाच्या त्या स्वप्नांचा केला चकनाचूर. आई समोर बाळ तिचा, आई समोर बाळ तिचा पाण्यामध्ये लोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. दात्याला हो आली नाही जीवाची ती कीव, दात्याला हो आली नाही जीवांची ती कीव. महापुराच्या विळख्यात गेले कैक जीव. परागा तो दुष्ट काळ, परागा तो दुष्ट काळ नाही कुणा ठेपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. कहर केला पावसाने, कहर केला पावसाने, निसर्ग ही कोपला. अरे कहर केला पावसाने, निसर्ग ही कोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला. करता आणि करविता तो देव कुठ झोपला.